Good evening. आज कंटाळा आला होता, काय करू काय करू असं झालं म्हणून आज टेरेसवरती आलतो गॅलरीत. वा, पाच वाजलेत पण एवढं प्रचंड ऊन आहे. पाच वाजून गेलेत ॲक्च्युली, तरी एवढं ऊन आहे. खूप भलं मोठं आमचं टेरेस आहे, कारण दोन बिल्डिंग एकत्र केलेले आहेत. अरे आपल्या व्हिडिओमध्ये हे पलीकडं कोण मागे कोण दिसतंय? हे दोन कार्टून आहेत आणि ते काहीतरी करतात तिथं. चला तर बघूया त्यांचं काय मज्जा चालली आहे. त्यांच्याशी बोलू त्यांच्याशी बोलू आणि बघू तो दादा आणि दीदी काय करतात ते. तर ए काय करताय तुम्ही इथं? पतंग? वा वा वा, लहानपणीचे दिवस आठवले. तू काय करतोय? पूर्वतयारी. ते लांब भलं मोठं काय केलंय ते शेपूट काय लावलंय?
ते स्टेबल राहते पतंग आपली उडवून, स्टेबल राहते पतंग.
त्यामुळे काय राहतं? बर, आता तू काय करतोय? मांजाडी. तू काय घेतलंयस? मांजाचा हातात रळी घेतलंय.
आसारी धरली, आसारी मांजा त्याला गुंडाळते ना, त्याला आसारी म्हणतात.
काय धरलंय? आसारी. बर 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 बर.
आपली पतंग.
अरे ह्याची तर लगेच उडली सुद्धा.
माग नाही, माग नाही. हा, वारा
वारा असलं की उडते ना.
हो. वारं बघ ना कुठल्या साईडला. कोणत्या बाजूला? वारं बघ ना प्लीज कुठल्या साईडला.
अरे
इकडे.
हा.
हे काप मधनं वापर फाटलं ते.
ए काय करताय तुम्ही?
शेपूट
शेपूट करतोय.
ते तो न्यूजपेपर दे कुठला?
शेपूट करून काय होईल?
स्टेबल. ती गोल घुमते ना मध्येच, त्याच्यामुळे.
स्टेप. हां हां हां. मग काय न्यूजपेपर फाडला, त्याला पट्टीसारखं केलं आणि काय लावतोयस तिथं?
टेप.
Cello tape.
हम्म. तो पक्का अजून हो, अजून दे इकडं.
मग सुट्ट्या लागल्या? किती रुपयाला मिळते रे पतंग?
दहा.
दहा रुपयाला झाली? एक रुपयाची पतंग तर दहा रुपयाला झाली.
हो,
मी लहान असताना एक दोन रुपयाला मिळायची, आता दहाला झाले.
आधी पण होते दहा रुपयाला. I mean आधी पण एक रुपयालाच होते.
गॉगल इकडे दे माझा.
डबल बसला ना.
पतंग बनवतोय.
पतंग बस झालं ना एवढी एवढी जाड.
बस.
तुझ्या घरी ना, तुझ्या घरी ना.
हो.
झालं चल.
चल पतंग रेडी, दाखव एकदा.
आता उडवून इथं हे केल्यानंतर
थांब दाखव मला. हां, Patangala कन्नी लावायची म्हणजे काय?
हे आपल्याला इथं दोन हे करायचे असतात होल.
छिद्र, हां होल केले.
हां, आणि मग हे आपल्या हाताने माप घेऊन त्याच्यामधनं हे मागच्या बाजूला असं हे करून घ्यायचं आणि मग वरतून हे असं मोजून घ्यायचे इथनं माप आणि ते मग लावायचं.
बरं पतंग, बरं बरं.
जाऊ दे विहान. ही हवा चला.
मी आणखी कपाची नको घेऊ.
अशा प्रकारे मैत्रिणींनो, शाळेला सुट्टी लागली की लहान मुलं टेरेसवरती जाऊन पतंगी उडवण्याचा आनंद घेत असतात. खरंच किती सुंदर हे लहानपण आहे. किती छान मजा येत असेल पतंग उडवायला, नाही का? नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ बघून तुमचेही लहानपणाचे दिवस आठवले असतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.